नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारेमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबरला कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व विदर्भात तुरळक ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक अठ्ठावीस डिस डिसेंबरला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक सत्तावीस रोजी धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच नंदुरबार, पुणे पुणे, परभणी, बीड, हिंगोली या जिल्ह्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता आहे. विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, वाशिम जिल्ह्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी जळगाव, ahilyanagar, Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Beed, Amravati, Bhandara, Chandrapur, Gondia व नागपूर या जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर महाराष्ट्रात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुणे व आसपासच्या परिसरात हवामानाचा अंदाज अशा प्रकारे आहे. आज दिनांक सत्तावीस व उद्या दिनांक अठ्ठावीसला आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी संध्याकाळी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची तसेच मेघगर्जनेसह हलक्या स्वरूप हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्या. धन्यवाद.